हॅलो नमस्कार मंडळी, मी वैशाली. माझ्या व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आज मी करणार आहे ना चिरमुऱ्याचे लाडू करणार आहे. ते लाडू ना आर्यनला भरपूर आवडतात. चला तर व्हिडिओ लाडू करण्याला सुरुवात करूया. आता मी ना गूळ आहे ना ते बारीक चिरून घेते. म्हणजे आता ना आर्यन ना झोपलेला आहे, त्याच्यासाठी मग ना तो उठला ना तो मग काही काम करा देत नाही, त्याला घ्यावं लागतंय. मग तो तेव्हा केव्हा केव्हा झोपतोय ना तेव्हा मी काहीतरी काहीतरी असं करून घेते छान खायला, किंवा कम मदत पण करतोय तुम्हाला काम करण्यासाठी. आता मी कढई ठेवले, आता ह्याच्यामध्ये गूळ घालून पाक करून घेते. इथं पाक करण्यासाठी ठेवले ना, तिकडं मी तोपर्यंत चिरमुरे ना निवडून घेते थोडे. चिरमुरे ना असे फ्रेश घ्या, कुरकुरीत असले ना त्याचे लाडू पण छान असं मस्तच क्रंच होतात लाडू. हा बघा आता माझा पाक ना हा होत आला आहे. आता मी ना एका प्लेटमध्ये थोडं पाणी घेते आणि त्याच्यामध्ये ना हे मिश्रण घालून बघते. हे बघा, मिश्रण असं घालून बघते. आम्हाला जास्त पण कडक करायचं नाही पाक. आता आपला पाक पण होत आलेला आहे. मोरे घातले आणि आता आर्यन पण उठून आलेला आहे लाडू मला बांधून हेल्प करण्यासाठी. आणि हे गरम गरम असतात ना तेव्हाच बांधायचं, ना तर हे लाडू ना मग थंड झाले तर हे होत नाही. हे बघा आर्यन उठला. आता मी पटपट हे लाडू असे बनवून घेते. हे जेव्हा जेव्हा हाताला गरम लागते ना तेव्हा थोडं पाणी लावायचं हाताला आणि पटपट बनवायचे हे, नाहीतर ना ते वेळ घातला ना तर मग आणि गरम करून हे करावं लागतं. तरी लास्ट थोडं उरतेत ना तेव्हा ते मग ना परत थोडी कढई गरम करायची आणि मग पटपट पट असे बांधून घ्यायचे लाडू, छान होतात. आता आर्यननं खायला एकदा सुरुवात पण केली बघा लाडूला. अरे हा लाडू खायलास तू? काहीतरी काहीतरी गोड मागतोय ना तो खायला, मग ते बनवून ठेवले ना मग त्याला द्यायला बरं होतं. जास्त पण पाणी लावायचं नाही, जर जास्त पाणी लावला ना तर ते मग क्रंची लागत नाही जास्त. हे बघा कसे बनले मस्त, एवढे छान बनतात. फक्त त्याचा पाक व्यवस्थित व्हायला पाहिजे. जर पाक व्यवस्थित झाला ना तर ते लाडू पण व्यवस्थित बनतात.
हे बघा मस्तच बनतात. जरी ते एकदम <laughs> गरम जरी ते असलं ना, तो पाक एकदा हाताला जर चिकटला ना, एकदम हात एकदम असं लाल लाल होतात आणि किती चटका बसतोय, त्यामुळे सावकाश करायचं ते. बघा असं मला मी 5 मिनिटापूर्वी सांगितलं ना, आर्यन झोपलेला आहे म्हणून, हा तो म्हणून आले पण नाही मी इकडं व्यवस्थित सगळं रेडी होऊन, तो ना उठलाच. असं असतं लहान मुलांचं. कसं म्हणता तुम्ही? बघा झाले किती, बघा किती छान लाडू मस्त झाले. हा गरम पण आहे बघा.
खालू.
आणि पाहिजे मला इथं ना, मी पूर्ण लाडू ना ते परत कढई गरम केली नाही, कारण व्यवस्थित पाक झालेला माझा. जर तुम्हाला जर असा पाक बनला नाही किंवा घट्ट पटकन तुमचं जर घट्ट झालं ना, तर तुम्ही ना त्याला थोडा 2 मिनटं, 2 मिनटं पण नको, फक्त एक 10 सेकंद कढई गरम करा मग, आणि तुम्हाला पण ते पटकन बांधता येतं. हे बघा मी तुम्हाला दाखवते, हे बघा कसं, हा हे बघा म्हणजे पूर्ण हे बघा. आणि कढई गरम आहे ना त्याच्यामुळे. आणि ही ना ॲल्युमिनियमची कढई आहे, त्याच्यामुळे ती लवकर थंड होत नाही. त्याच्यामुळे ना मला हे पूर्ण लाडू करेपर्यंत पाक तो थंड झाला नाही. हे बघा बनवून पण तयार लाडू कसं, हे बघा पूर्ण अजून सुद्धा कढई गरम आहे बघा. दाखवते मी तुम्हाला लास्ट पण पर्यंत. हे बघा कढईला काय पण चिकटत नाही का गरम करायची पण गरज लागत नाही मला. हे बघा, हे बघा लास्ट. टोटल 17 लाडू माझे तयार झाले. त्यासाठी मी 1 वाटी गूळ घेतला, 4 वाट्या चिरमुरे घेतले. आणि हा बसला इथं आर्यन खात आता चिरमुरे. आर्यो लाडू कसे झाले रे बाळा?
वाव झाले. आवडले तुला? आवडले, ठीक आहे. असे हे ना लाडू तयार आहेत. ती तुम्ही एअरटाईट डब्यामध्ये ना घालून ठेवले ना तरी एक 4-5 दिवस तरी टिकतात. खरं तेवढे उरतात कुठं, आम्ही खाऊनच संपतो. आम्ही सांगतो 4-5 दिवस टिकतात, 8 दिवस टिकतात, खरं ते उरतच नाहीत, आम्ही संपून टाकतो. आणि ते एवढे क्रंची आहेत ना, मी बघा तुम्हाला एक तोडून दाखवते. हे बघा, हे बघा, हे बघा, एकदम पाक पण मस्त आहे, क्रंची पण आहेत. हे बघा मस्तच आहे. तुम्हाला आवाज आला असणार.
वाव.
<laughs> तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.